yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
Mohite पाटलांमुळे Solapur जिल्ह्यात राष्ट्रवादीत सळसळ. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
अकलूजकरांचं कसं मोहिते पाटील म्हणतील तसं असं म्हणल्यामुळे आता मोहिते पाटलांमुळे Solapur जिल्ह्यात राष्ट्रवादी संघटनेत सळसळ निर्माण झाली आहे. विजयदादांमुळे मोहिते पाटलांचा बालेकिल्ला मजबूत आहे असं खणखणीत वक्तव्य खासदार अमोल कोल्हे यांनी माळशिरसमध्ये केलं.
अकलूजकरांचं कसं मोहिते पाटील म्हणतील तसं. आता केवळ अकलूजकरांचं ते राहणार नाही, ते आता Solapur जिल्ह्याचं सुद्धा पुन्हा एकदा जशी कात टाकून नवीन सळसळ येते तशी संघटनेमध्ये सळसळ येणार याविषयी नक्कीच खात्री आहे.
खासदार धैर्यशील पाटील यांनी उत्तम जानकर यांना आमदारकीचे तिकीट मिळणारच असे संकेत दिले, कारण ते म्हणाले एकदा बाळदादांनी शब्द दिला म्हणजे तो फायनल असतो. त्यामुळे जेवढ्या जागा राष्ट्रवादीला मिळतील तेवढ्या नक्की जिंकू असा विश्वास खासदार धैर्यशील यांनी व्यक्त केला.
एकदा बाळदादांनी सांगितलेलं आहे आणि बाळदादांची रेग माझी फायनल आहे. उत्तमराव, तुम्ही निश्चिंत राहा. जेवढे तुम्ही तिकीट देचाल तेवढे आमदार आम्ही Solapur जिल्ह्यातून साहेबांना देऊ.
तर उत्तम जानकर यांनी Solapur जिल्ह्यातील 10 जागा महाविकास आघाडीच्या येतील असा दावा केला.
11 पैकी जयंत पाटील साहेब या ठिकाणी 10 आमदार बदलायचे आहेत आणि ती ताकद निश्चितपणानं मोहिते पाटील कुटुंबाकडे आहे. हे 10 आमदार या ठिकाणी बदलू.
या तीनही वक्तव्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा असेल तसेच शरद पवार यांचे दौरे असतील, यातून राजकीय वातावरण चांगले तापवले असल्याचं दिसतं. 106% पाणीसाठा असलेल्या उजनी धरणातून आता कॅनॉलद्वारे सोडले 2100 क्युसेक वेगाने पाणी. Solapur शहरातून पाऊस गायब, तापमान वाढू लागले. सोमवारी नोंदवले 34.8 अंश सेल्सिअस तापमान. लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. दुसऱ्या श्रावण सोमवार निमित्त सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी. योग समाधीला फुलांची आकर्षक सजावट. आगामी विधानसभेत आम्हाला आशीर्वाद दिला नाही तर लाडक्या बहिणींच्या खात्यातून 1,500 रुपये परत घेण्यात येतील, भाजप नेते रवी राणा यांचं खळबळजनक वक्तव्य.
बडतर्फ IAS अधिकारी पूजा खेडकरला 21 ऑगस्टपर्यंत अटक करू नका, दिल्ली उच्च न्यायालयाचे पोलिसांना आदेश.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
विधानसभेत कोणत्या नेत्याला तिकीट द्यायचं देवेंद्र फडणवीसच ठरवणार, मुंबईत भाजप कोर कमिटीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. आम्हाला डिवचू नका, सुरुवात तुम्ही केली तर शेवट आम्ही करणार, राज ठाकरेंच्या विदर्भ दौऱ्याआधी मनसेचा महाविकास आघाडीला इशारा. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे भाजपकडून विधानसभा निवडणूक लढण्याची शक्यता, वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून लढणार निवडणूक. कुख्यात गुंड निलेश घायवळ आणि भाजप आमदार राम शिंदे एकत्र देवदर्शनाला, व्हिडिओ व्हायरल झाल्यानं मोठी खळबळ. भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे म्हणाले, राज्याच्या 14 कोटी जनतेचं मत, संजय राऊत, उद्धव ठाकरे यांनीच राजकीय वातावरण खराब केलं. गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384. राहुल गांधी विषारी आणि विनाशकारी, पंतप्रधान बनू शकत नसल्याने देशाचं वाटोळं करायला निघालेत, कंगना रनौतची टीका. राज ठाकरेंमध्ये हिंमत असेल तर त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात बोलून दाखवावं, रोहित पवारांची प्रतिक्रिया. सुप्रिया सुळेंचा मोबाईल हॅक करणाऱ्यांनी केली $200ची मागणी, आरोपी बिहारमधील असल्याचा संशय, पुणे पोलिसांचा तपास सुरू. टीम इंडिया आता 40 दिवसांनी पुन्हा मैदानात उतरणार. बांगलादेश क्रिकेट संघ सप्टेंबरमध्ये भारत दौऱ्यावर, 3 T20 आणि 2 कसोटी सामने होणार. नाती 1500 रुपयांनी जोडली जात नाहीत, मनाने जोडली जातात. लाडकी बहीण योजनेवरून सुप्रिया सुळेंचा अजित पवारांना टोला. आषाढी महाबचत सेल, VR Pawar sarees, दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता: 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798, मोबाईल 9552744799. भाटघर, वीर आणि उजनी धरण 100% भरले तर नीरा देवघर धरणात झाला 97.20% पाणीसाठा. विधानसभा निवडणुकीत छगन भुजबळांना पाडण्याची भाषा केली तर आम्ही 160 मराठा आमदार पाडू, प्रकाश शेंडगेंचा मनोज जरांगेंना इशारा. मृत लोक जिवंत दाखवून पैसे हडपल्याचा आरोप, भाजपा आमदार जयकुमार गोरे यांच्यासह संस्थेशी निगडीत पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल. जुलैमध्ये रखडलेले रेशन धान्य आता 31 ऑगस्टपर्यंत मिळणार, राज्य सरकारनं दिली मुदतवाढ.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.